एकीकडे महाराष्ट्राचे राज्यपाल एन डी एचे उमेदवार सी पी राधाकृष्णन, तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायमूर्ती, इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कुणाचं पारडं जड असेल, मतांचं गणित नेमकं कसं असेल, दोन्ही उमेदवारांची कारकीर्द नेमकी कशी आहे, सगळं समजून घेऊ. जगदीप धनखड यांनी आरोग्याचं कारण देत आपल्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर आता दिल्लीमध्ये उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. नऊ सप्टेंबरला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड असेल हे जाणून घेण्याआधी दोन्ही उमेदवारांबद्दल थोडं समजून घेऊ. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना एन डी एकडून उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलंय. भाजपच्या संसदीय बोर्डाच्या बैठकीमध्ये राधाकृष्णन यांच्या नावाला पसंती देण्यात आली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष मंत्री जे पी नड्डा यांच्याकडून सी पी राधाकृष्णन यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. सी पी राधाकृष्णन यांच्या कारकिर्दीवर नजर टाकूयात. एकतीस जुलै दोन हजार चोवीसला सी पी राधाकृष्णन यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली होती. झारखंडचे राज्यपाल म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. तामिळनाडूच्या राजकारणात आणि सामाजिक क्षेत्रात महत्त्वाचा चेहरा म्हणून सी पी राधाकृष्णन यांची ओळख आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून सुद्धा सुरुवातीपासून त्यांनी काम पाहिलंय. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य, एकोणीसशे शहाण्णव साली भाजपच्या तामिळनाडू राज्य सचिवपदी नियुक्ती, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पहिल्यांदा ते कोयंबटूरहून लोकसभा निवडणूक जिंकले. एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा एकदा ते लोकसभेमध्ये निवडून आले. दोन हजार चार ते दोन हजार सात या काळामध्ये तामिळनाडूमध्ये भाजपचे अध्यक्ष ते राहिलेले आहेत. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या काळात ते केरळ भाजपचे प्रभारी सुद्धा राहिलेत. सी पी राधाकृष्णन यांच्या माध्यमातून भाजपा तामिळनाडू आणि दक्षिणेतील दुसऱ्या राज्यांमध्ये पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता इंडिया आघाडीचे उमेदवार न्यायमूर्ती b sudershan reddy यांच्या कारकिर्दीवर सुद्धा एक नजर टाकूयात. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मंगळवारी सुप्रीम कोर्टाचे निवृत्त न्यायमूर्ती b sudershan reddy यांची उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून घोषणा केली. न्यायमूर्ती b sudershan reddy यांची कारकीर्द पाहूयात आणि सुदर्शन रेड्डी यांच्या एंट्रीमुळे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कशी फिरू शकते हेही पाहूयात. सुदर्शन रेड्डी यांची हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टातील एकूण कारकीर्द ही सोळा वर्षांची राहिली आहे. जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये जन्म, दोन मे एकोणीसशे पंच्याण्णवला आंध्र प्रदेशच्या हायकोर्टात न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती त्यांची झाली. दोन हजार पाचमध्ये गुवाहाटी न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देखील ते होते.
दोन हजार सातला सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. आठ जुलै दोन हजार अकराला त्यांनी सेवानिवृत्ती घेतली. दोन हजार तेराला गोव्याचे लोकायुक्त ते झाले. सात महिन्यातच त्यांनी त्यानंतर राजीनामा सुद्धा दिला. हैदराबाद येथील आंतरराष्ट्रीय लवाद व मध्यस्थी केंद्राच्या विश्वस्त मंडळावर सध्या ते कार्यरत आहेत. गरिबांप्रती कणव असलेलं व्यक्तिमत्व, त्याचबरोबर अनेक निर्णयांमधून आपल्या कामाची छाप रेड्डी यांनी उमटवल्याचं मल्लिकार्जुन खरगे म्हणाले. त्यामुळे दक्षिणेतील दोन्ही उमेदवारांमध्ये आता उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक रंगणार आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कशी होते, कुणाचं पारडं या निवडणुकीत जड असेल तेही पाहूयात. उपराष्ट्रपतींची निवड लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांमार्फत होते. राज्यसभेतील नामनिर्देशित सदस्यांना सुद्धा मतदानाचा यावेळी अधिकार असतो. सर्व पात्र सदस्यांनी म्हणजेच खासदारांनी जर मतदान केलं तर विजयी होण्यासाठी म्हणजेच बहुमताचा आकडा गाठण्यासाठी तीनशे ब्याण्णव मतांची आवश्यकता असते. लोकसभा आणि राज्यसभेचं मिळून संख्याबळ सध्या सातशे बहात्तर खासदार इतकं आहे. लोकसभेत पाचशे बेचाळीस खासदारांमध्ये एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव तर इंडिया आघाडीकडे दोनशे चौतीस खासदार आहेत. इतर छोट्या पक्षांचे पंधरा खासदार आहेत. राज्यसभेच्या दोनशे चाळीस खासदारांपैकी एनडीएला एकशे एकोणतीस खासदारांचा पाठिंबा आहे, तर इंडिया आघाडीकडे अठ्ठ्याहत्तर खासदार आहेत. इतर पक्षांचे अठ्ठावीस खासदार आहेत. लोकसभा आणि राज्यसभा असे मिळून सत्ताधारी पक्षांकडे म्हणजेच एनडीएकडे एकूण चारशे बावीस अंदाजित संख्याबळ असल्याचं दिसतंय. बहुमतासाठी विरोधकांकडे मतांची संख्या ही कमी असणार आहे. त्यामुळे संख्याबळ लक्षात घेता सत्ताधारी पक्षाकडे पारडं झुकल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे विरोधकांपुढे मतं स्वतःकडे खेचण्याचं मोठं आव्हान असणार आहे. एनडीएतील काही घटक पक्षांचे खासदार सुदर्शन रेड्डी यांना पाठिंबा देऊ शकतात अशी इंडिया आघाडीची अपेक्षा आहे. त्यामुळे नऊ सप्टेंबरला पार पडणाऱ्या या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे चित्र पाहायला मिळतं, या निवडणुकीमध्ये उपराष्ट्रपती कोण होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.